हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या Marathi Katha या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कथेचं नाव आहे घात हॉरर स्टोरी. तर चला कथेला सुरुवात करूया. बाईकचा नंबर पाहताच ओळखला आणि मित्राकडे पाहिलं तसं माझं डोकं सुन्न झालं. बाजूच्याच जंगलातून काही लोक बाहेर येत होते, तर काही आमच्यासारखेच आत निघाले होते. पाऊस पडून गेल्याने खूपच चिखल झाला होता. लोक आजूबाजूच्या झाडांचा आधार घेत चालत होते. भरकन चिखलात पाय रुतायचा, पण तसाच बाहेर उपसत त्या चिखलातून आम्ही चालत आत गेलो. समोर उभ्या एका उंच पोलिसानं पिर पिर करत जोरात शिट्टी वाजवत लोकांना दूर होण्यास सांगितले. पोलीस कोणालाच जवळ जाऊ देत नव्हते. काही पोलीस बाजूच्या परिसरातून काही पुरावा हाती लागतो का ते पाहत होते, तर एका धिप्पाड, उंच, रंगाने सावळा, सुटलेला पोट, 45शीतील पोलीस कॉन्स्टेबल डोळ्यावरील चष्मा नीट करत हाती घेतलेल्या पॅडवर काहीतरी लिहीत होते. गर्दी बाजूला होताच समोरचं दृश्य पाहून मी तर हादरून गेलो. चिखलाने आणि रक्ताने बरबटलेलं आमच्याच कॉलेजच्या एका विद्यार्थ्याचं छिन्नविच्छिन्न अवस्थेतील प्रेत झाडाखाली पडलं होतं. त्याची अवस्था पाहून मला उलटीच आली. त्याच्या उजव्या हातात एक धारदार चाकू होता, जो नेहमी त्याच्या जवळ असायचा. अंगावर बनियान आणि जीन्स होती, जे रक्ताने भिजले होते. पाहण्याचं धाडस होत नव्हतं, पण न राहवून तसाच पुढे गेलो आणि आणि काळजाचा थरकाप उडाला. दोन्ही डोळे चाकूने फोडलेले, डाव्या हाताचा पंजा मनगटातून छाटून वेगळा केलेला, चाकू पोटात घुसवल्याने खूपच रक्त गेलं होतं. इतकं भयानक दृश्य पाहून तिथं एक मिनिटही थांबायचं धाडस झाले नाही. उमेशचाही खून झाल्याचे समजताच कॉलेजमध्ये शांतता पसरली होती. मागील 7 दिवसांतील हा दुसरा खून. तोही आमच्याच कॉलेजच्या विद्यार्थ्याचा आणि उमेशचा जिवलग मित्र. पण हे काय आणि कशामुळे घडलंय हे पोलिसांनाही कोडंच होतं. उमेश आमच्या कॉलेजचा चॉकलेट हिरो होता. वडील मोठे उद्योगपती, त्यामुळे पैशाची कमी नव्हती. फक्त उमेश नाही तर मागील काही महिन्यांपासून कॉलेजमधून 2-3 मुली गायब झाल्या होत्या, तर 7 ते 8 मुलींनी कॉलेज कायमचं सोडलं होतं. या घटनेला आठवडा उलटून गेला असेल. अधूनमधून पोलिसांच्या फेऱ्या कॉलेजवर व्हायच्या. कदाचित खुनाचा धागा सापडतो का ते पाहण्यासाठी आजही दोन कॉन्स्टेबल आले होते. पण मला दुनियादारीची काहीच पडली नव्हती. मी माझ्या विचारात गुरफटलेला होतो. का असं वागत असेल? अचानक बोलणं का बंद केलं असेल? पण मोबाईल का ऑफ दाखवतोय? काही विपरीत तर घडलं नसेल?
तोच व्हॉट्सअपवर मेसेज आल्याचं जाणवलं. पाहिलं तर वर्षाचा मेसेज होता. ती कॉलेजच्या पार्किंगमध्ये होती. ताटकन उठून पाठीवर सॅक घेऊन वर्गातून बाहेर पडलो. मी धावतच तिच्याकडे गेलो. गडद जांभळ्या रंगाचा टी-शर्ट, काळी जीन्स, उंच टाचेच्या सँडल्स आणि पाठीवर मोकळे सोडलेले केस. मी लांबूनच हाक दिली. वर्षा! कानाला लावलेला मोबाईल बाजूला करत गर्रकन मागे फिरली. मी तसाच लगबगीने चालत तिच्याकडे गेलो. मला पाहताच नेहमीप्रमाणे म्हणाली. ए, कशी दिसतेय सांग? कालच खरेदी केलेय. मला प्रश्न पडला होता की नेमकं काय नवीन घातलंय. सर्वच नवीन वाटत होतं. खूप छान दिसतेयस. म्हणजे फक्त गुलाबाचं फुल असतं ना तर तुला प्रपोजच केलं असतं यार. Looking so beautiful. म्हणजे काय सांगू की किती छान आणि तसं माझं बोलणं मध्येच थांबवत ती म्हणाली. हो का? पुरे झाली स्तुती. जास्त मस्का नको लावू. तुझं काम केलं. एवढं बोलून ती एक कागद मला दिला. तो पाहताच माझा आनंद गगनात मावेनासा झाला. तो कागद मी अगदी अलगदपणे पाकिटात ठेवतच तिला thanks म्हणून मागे फिरलो. पण पुन्हा तिच्याकडे केविलवाण्या नजरेने पाहिलं तशी वर्षा म्हणाली. चेहरा इतका पण लहान मुलासारखा करू नकोस. मला माहितीये मलाही तुझ्यासोबत यावं लागणार. पुन्हा आपल्या गाडीवर बसत मला म्हणाली. पण लवकर परत यावं लागेल. घरी आई ओरडेल जास्त उशीर झाला तर. ठीक आहे. उद्या सकाळी लवकर बाहेर पडू. बरं म्हणत ती आपली पांढरी ॲक्टिवा घेऊन निघून गेली. मीही तिला thanks म्हणून तिथून चालत आत येत होतो. इतक्यात कॉलेजच्या मागील भागात अनिकेत आणि त्याचे दोघे मित्र आपसात बोलताना दिसले. माझं सहज लक्ष गेलं पण ते आपसात काय बोलत होते समजत नव्हते. अनिकेत खूप उदास आणि भयभीत वाटत होता म्हणून मी थोडं पुढं जाऊन पाहू लागलो. आपल्या मित्रांकडे पाहत तो म्हणाला. लवकरच आपल्यापैकी एकाचा नंबर आहे. आधी विशाल, मग उमेश, आता आपल्या तिघांपैकी कोणीतरी मरणार. अरे, मला उमेश बोलवत असल्याचा भास होतो रे आणि रात्री अचानक जाग येते. तर मित्रांनो, तुम्हाला ही हॉरर स्टोरी कशी वाटली?